आज बनवणार आहे मी शिमला मिरची. कोणी शिमला मिरची म्हणते आणि कोणी ढोंबळी मिरची म्हणते. तर तुम्ही काय म्हणता, कमेंट करून सांगा बेन भावांनो. तर मग आता आपण करू रेसिपीची तयारी. तर मी आता घेणार आहे कट करून शिमला मिरची. तर झाली माझी इथं शिमला मिरची कट करून. तर मी इथं घेतला एक लसण, एवढी अद्रक आणि एक कांदा, अर्ध टमाटर कट करून घेतला, एक कांदा कट करून घेतला, एवढं शेंगदाण्याचं कूट, अद्रक लसणीचा पेस्ट केला. इथं घातलं मी वरण, वरण शिजायला बघून. इथं घातला मी भात, भात शिजून झालेला आहे. इथं आटा लावून घेतलेला आहे. इथं ठेवलं मी बघून आता पहिले. हर्षूचे पप्पा आले कामावून. काय आणलं, काय आणलं हर्षू पप्पानं? काय काय आणलं पप्पानं? डबल डबल बर्फी. हे बघा, हर्षूच्या आणि हर्षूच्या पप्पाचे दिकले. हे बघा, माझा हर्षू अगोदर मला आणून देते, मम्मीला देतो म्हणते नेऊन. आता माव माझा हर्षूनं मला दिला व एक आणून.
इकडे इथे इथे इकडे नंतर नंतर.
द्या ना, द्या ना, ठेवा ना तिथं घडी. हे बा, हर्षू कसा नाचते. सगळे द्या म्हणते मले. आणि माझं इकडं तेल तपलेलं आहे, तर मी टाकणार आहे मोहरी. आता टाकणार आहे मी जिरं, जिरं टाकणार आहे कांदा. माझा हर्षू बर्फी काय म्हणते, काय आणलं हर्षू पप्पानं? सोनपापडी आणली. आता टाकणार आहे मी अर्ध टमाटर कट करून घेतलेलं. हे पहा, बेसन बर्फी आणली तर हर्षू म्हणते पप्पांना सोनपापडी आणलेली आहे. आता टाकतो मी मसाले घेतलेले काढून ते. झाले भाजून मसाले. आणि आता शिमला मिरची धुवून टाकत आहे.
काल सगळं संध्याकाळ होतं शाळा?
हो. कोणी पाणी पण टाकते, मला पाण्याची नाही आवडत, मला सुकीच आवडते, तर मी सुकीच बनवणार आहे. तोंडी लावायले वरणाबरोबर. तर माझी शिजली तर शिमला मिरची. तर आता टाकणार आहे मी इथं कोथिंबीर आणि इथं टाकणार आहे मी शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं. तर झाली माझी तयार भाजी शिमला मिरची. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझी भाजी किती मस्त झालेली आहे.
दूध गरम कर चांगलं मस्त.